अबू आझमींच्या अटकेची मागणी केली जाते आणि
हे बघा, औरंगजेबाचं तुष्टीकरण करणं तेही आपल्या महाराष्ट्रामधल्या की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना संपूर्ण हयात मोगलांच्या विरोधात, औरंगजेबाच्या सैन्याच्या विरोधामध्ये लढताना त्या ठिकाणी घातली. आणि औरंगजेब ज्यावेळेस आपलं हिंदवी स्वराज्य खालसा करण्यासाठी महाराष्ट्रावर चाल करून आला, अनेक वर्षे त्याला या ठिकाणी थांबावं लागलं. शेवटी त्याला मृत्यूसुद्धा महाराष्ट्रामध्ये त्याला त्या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणून अशा ज्या औरंगजेबांनी आपले देवदेवतांची नासधूस केली, मंदिरं तोडली, हिंदू धर्मातल्या लोकांना धर्मांतर करायला भाग पाडलं, अशाचं तुष्टीकरण करणं खऱ्या अर्थानं हा एक देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल व्हायला पाहिजे. आणि आज ज्या एका पदावर ते आमदार म्हणून काम करतायत, तर अशा एका उच्च पदावर, प्रशासनातल्या एका पदावर, लोक विधानसभेसारख्या तर पदावरल्या माणसानं औरंगजेबाचं तुष्टीकरण करणं हे अतिशय निंदाजनक आहे. त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. मला वाटते काही ठिकाणी गुन्हे दाखल झाले, पण त्यांची आमदारकीसुद्धा काढून घेतली गेली.